आणि म्हणून काही गोष्टी अशा आहेत की त्या सेवन करताना बऱ्या वाटत नाही, त्यांनी आमचं बरंही होत नाही. काही सेवन करताना बऱ्या वाटतात, त्यांनी आमचं बरं होत नाही. काही गोष्टी सेवन करताना बऱ्या नाही वाटत, त्यांनी आमचं तात्पुरतं होईना बरं होत. डॉक्टरकडे जर आपण गेलो, डॉक्टरांनी आपल्याला चेक केलं, ताप आलेला असेल, बाकी काही आजार असेल, आता आजार काही सांगण्यासारखे राहिलेच नाही म्हणा. का सांगण्यासारखे राहिले नाही? आजारच एवढे झाले की ती नावच पुराणात इतके आजार झाले, एवढे आजाराने पछाडलो. पण शरीर निरोगी असलं पाहिजे बरं. आमचे गुरुजी म्हणत असतात, जगात दोनच माणसं श्रीमंत आहेत. कोणते? ज्याचं आरोग्य चांगलं तो एक जगातला श्रीमंत आहे, आणि ज्याची पुढची पिढी संस्कारी आहे तो एक जगातला श्रीमंत आहे. आणि म्हणून आरोग्य चांगलं असलं पाहिजे. पण बिघडलंच आरोग्य, कशाने होईना आरोग्य बिघडलं, आम्हाला दवाखान्यात जायची वेळ आली. दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरांनी जर औषध दिले तर ते औषध काय घेताना बरं वाटतंय का? इंजेक्शन घेताना बरं वाटत नाही, औषध पिताना सुद्धा बरं वाटत, त्यात त्यात शुगरचा रोग असावा. आणि मग त्या शुगरच्या माणसाचे औषध पाहावे, त्या औषधाचा वास आला तरी पळून जातात माणसं, इतके ते कडवट असतात. शुगर होऊ नये कोणाला, पण आता काय करावं, होती शुगर. दुर्दैव आमचं हे आहे की शरीरात कितीही जरी शुगर झाली तरी आम्हाला गोड बोलता येत नाही, हे आमचं दुर्दैव आहे.
क्या बात है. वा.
चारशे पाचशे वर शुगर शरीरातली, पण मुखातून मात्र गोड शब्द येत नाही. काय दुर्भाग्य आहे आमचं. कमीत कमी शुगर वाल्याला तरी गोड बोलता यावं की नाही, पण असं होत नाही. जाऊ द्या, विनोदाचा भाग सोडा, पण तुमच्या आमच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं औषध घेताना आम्हाला बरं नाही वाटत, पण त्याने आमचं तात्पुरतं का होईना रोग निवृत्ती झाल्याशिवाय राहत नाही. मला सांगा, काही गोष्टी सेवन करतानाही बऱ्या वाटत नाही आणि त्याने आमचं बरंही होत नाही, त्यामध्ये विष आहे. काही गोष्टी सेवन करताना बऱ्या वाटतात पण त्याने आमचं बरं होत नाही, त्यामध्ये व्यसन आहे. काही गोष्टी सेवन करताना बऱ्या नाही वाटत, त्याने आमचं बरं होतं, त्यामध्ये काय आहे? औषध आहे. पण काहीच ठिकाणी मात्र असं पाहायला मिळतं, ते सेवन करतानाही बरं वाटतं आणि त्याने आमचं बरंही होतं. सांगा की तुकोबाराय नेमकं काय आहे? आ सत्य.